नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. कोण कुठला पांगरीतला वाल्मिक कराड, जत्रेमध्ये व्हीसीआर भाड्यानं घेऊन तिकिटावर सिनेमा दाखवायचा. शेवटी गोपीनाथ रावांनी त्याला घरगडी म्हणून काम दिलं. नंतर पंडित अण्णांनी त्याला राजकारणात आणलं आणि मग धनुभाऊंनी त्याला अभय देऊन इतकं मोठं केलं की हा वाल्मिक वाल्मिक अण्णा झाला. आणि आता तर या वाल्मिक कराडनं, या वाल्यानं मी या जिल्ह्याचा बाप आहे असं म्हणायला सुरुवात केली. शेवटी त्याची दहशत इतकी पसरली की तो जेलच्या बाहेर असला तरी उद्योग आणि जेलच्या आत असला तरी उद्योग. आता गेली सात महिन्यांपासून हा वाल्या जेलमध्ये आहे, पण त्याच्या टोळ्या मात्र जेल बाहेर आजही सक्रिय आहे. आणि याचंच उदाहरण म्हणजे एका व्यक्तीला घरात घुसून त्याच्या पत्नीला मारून त्याच्याकडून बोल अण्णाशिवाय पर्याय नाही असा माफीनामा वदवून घेतला तो या वाल्याच्या टोळीनं. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या वाल्मिक कराडचं करायचं काय हा प्रश्न आता MAHARASHTRAला पडलाय. बीडचं सुस्त प्रशासन, जसं मी मागेही म्हणालो होतो, एका खिशात वाल्मिकच्या बीडचं प्रशासन आणि दुसऱ्या खिशात वाल्मिकच्या बीडचे पोलीस, आणि मग या दोघांच्या संगनमतानं या वाल्यानं अख्ख्या बीडच्या जिल्ह्यात दहशत माजवली. आणि आता तो तुरुंगातून सुद्धा आपल्या चाली रचतोय आणि बाहेर कुणाचा चेकमेट करायचा, कुणाला त्रास द्यायचा, या सगळ्या गोष्टी आपल्या टोळीकडून करतोय. यावरच माझा आजचं लाईव्ह आहे. बोल अण्णाशिवाय पर्याय नाही. वाल्याच्या टोळीचा माज पोलिसांना येईना जाग. rajesh_neherkar नावाचा एक तरुण, एक इसम, बापू आंधळे खून प्रकरणात एकोणतीस जून दोन हजार चोवीस ला मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची निर्घृण हत्या झाली परळीमध्ये. यामध्ये परस्पर विरोधी फिर्यादी नोंदवल्या गेल्या.
एक फिर्याद महादेव गित्ते यांनी नोंदवली, दुसरी फिर्याद मकोकातील फरार आरोपी गोट्या गित्ते यानं नोंदवली. या गोट्या गित्तेनं जी फिर्याद दिली त्या फिर्यादीत हे राजेश नेहरकर नाव आहे. बबन गित्ते, महादेव गित्ते, मुकुंद गित्ते, राजेश नेहरकर आणि राजेश वाघमोडे या पाच जणांविरुद्ध गोट्या गित्तेनं बापू आंधळे प्रकरणात फिर्याद नोंदवली. यातल्या चार जणांना अटक झाली, त्यात राजेश नेहरकर देखील होता. नंतर जामिनावर बाहेर आला. आता तर अशी माहिती कळाली आहे की गोट्या गित्तेनं दिलेली फिर्यादच खोटी आहे. एकतर डोंबला त्याला काहीच लिहिता येत नाही, त्याला फक्त एवढंच कळतं, दारूचा ग्लास, हाडकाचे तुकडे एखाद्याच्या घरासमोर ठेवायचे, श्राद्ध घालायल्यासारखं करायचं, नमस्कार करायचा की मर्डर फिक्स. या अशा गोट्या गित्तेला काय लिहिता वाचता येतंय? परवा बाळा बांगर म्हणाले की कुठंतरी कुठल्या तरी एका ठिकाणी बसून चार पाच वकिलांच्या साथीनं या वाल्मिक कराडनं ती फिर्याद तयार केली, गोट्याने गित्तेनं फक्त आपली सही मारली. आता सही मारली का अंगठा मारला ते त्यालाच माहिती. आता या गोट्या गित्तेने दिलेल्या फिर्यादीत हे नाव होतं राजेश नेहरकर. अर्थातच माझ्या विरोधात खोटा गुन्हा दाखल केला, त्यामुळे वाल्मिक कराड राजेश नेहरकर यांच्यातलं शत्रुत्व. हा राजेश नेहरकर कुठल्या गावचा? याच वाल्याच्या गावचा, पांगरी. खरं तर पांगरी म्हणजे गोपीनाथ गड म्हणून ओळखलं जातं, पण जिथं गोपीनाथ रावांची त्या ठिकाणी जयंती पुण्यतिथी आपण साजरी करतो त्याच पांगरीत हा असा दिवटा वाल्या तिथं जन्माला आला. शेवटी त्यानं गोपीनाथ रावांच्याच घरी घरगडी म्हणून काम सुरू केलं. पंडितांनी विश्वास जिंकून त्यांना राजकारणात, त्या वाल्याला राजकारणात आणलं आणि मग धनंजय मुंडेंनी सगळं काही अभय देऊन मदत करून आज या वाल्याचा, या वाल्मिकचा वाल्मिक अण्णा बनला. आता याच वाल्मिक कराडच्या काही समर्थकांनी या राजेश नेहरकरच्या घरी जाऊन दंगा घातला. कारण काय होतं तर पांगरीतल्या एका व्हॉट्सअप ग्रुपवर या राजेश नेहरकरनं वाल्मिक कराड विरोधात एक पोस्ट केली. आता ही पोस्ट वाल्मिक कराडच्या समर्थकांना झोंबली. झालं, गेले त्याच्या घरी, त्याच्या घरी गेले, घरात घुसले, दमदाटी, शिवीगाळ, मारहाण, पत्नीला पण मारहाण केली आणि मग त्यांनी त्याचा एक माफीनामा त्याच्याकडनं वधवून घेतला, त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल देखील केला. आता त्यात त्याच्याकडनं काय काय वधवून घेतलंय? बोल, अण्णाशिवाय पर्याय नाही. मग त्यांनी बोलायचं अण्णाशिवाय पर्याय नाही.
बोल माझी झाली ती चूक झाली. मग त्यांनी दुसरं काय मध्ये वाक्य बोललं की हे लगेच म्हणणार, ए मध्ये काय बोललो नको, आम्ही बोलतो ते बोल, बोल माझी झाली ती चूक झाली, इथून पुढं मी असली चूक करणार नाही. मग त्यांनी बोलायचं इथून पुढे मी असली चूक करणार नाही. मग अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही. बर, अण्णाच्या विरोधात हात जोडून हात जोडून मग त्यांनी हात जोडला आणि अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही असं वाक्य म्हटलं आणि हा अख्खा व्हिडिओ यांनी व्हायरल केला. पहिल्यांदा आपण व्हिडिओ बघूयात, मग याच्यावर बोलूयात. प्रत्यक्षच पाहाल तुम्ही की राजेश नेहरकर कडनं कसा वधून घेतला गेला, त्याला नाक घासायला लावून कसा वधून घेतला गेला. माफी.
पुढं पांगरी ग्रुपवर काहीही पोस्ट करणार नाही.
मन हा.
अण्णाच्या विरोधात.
पा- अन्न- अन्नाशिवाय पर्याय नाही.
अण्णाच्या विरोधात एकही पोस्ट करणार नाही.
अण्णाशिवी.
अन्नाशिवाय
अण्णाशिवाय पर्याय नाही.
हा, माझी झाली ती.
माझी झाली ती चूक झाली.
गलती मला माफ.
हा, इथून पुढे मी असली चूक.
नाही नाही इथून पुढं नाही ग्रामपंचायत अण्णाच्या त्यांच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
तू बोल नको ना मधी. अण्णाच्या
हा, हे मी हातजोड.
बस.
अरे तू बोल नको की.
बस जोड हात.
जोडलेत ना
जोड जोड अरे पंधरा लाख येते.
बरं, असे जोड काय हो.
अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
हा तर दादागिरी दात नाही.
मन.
पुढं पांगरी ग्रुप.
ऐकलत? इतक्या घाबरलेल्या अवस्थेमध्ये या सगळ्यांनी त्याला शिवीगाळ करता करता, दमदाटी करता करता त्याच्याकडनं हे वधून घेतलं की अण्णाच्या विरोधात आता परत पोस्ट करणार नाही, जी केली ती मी चूक केली, इथून पुढे चूक करणार नाही, पांगरी ग्रुपवर मी यापुढे अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही. ही एवढी दहशत. अहो कोण आहे वाल्या? म्हणजे आज तो जेलमध्ये आहे, सात महिने आठ दिवस झाले, आजचा आठवा दिवस सुरू आहे, नववा दिवस, एकतीस डिसेंबरचा एक मधले सात महिने जानेवारी ते जुलै आणि ऑगस्ट महिन्यातले नऊ दिवस, म्हणजे सात महिने दहा दिवस हा वाल्या जेलमध्ये, पण त्याच्या टोळ्या मात्र जेलच्या बाहेर. मध्ये बांगरांनी म्हटलं देखील होतं, हा जेलमध्ये गेला आणि बेचाळीस जणांना जेलमधनं जामीन देऊन बाहेर काढलं आणि त्यांच्या मार्फत अख्ख्या परळीत बीडमध्ये आपली दहशत पसरवतोय, त्यांच्याकडनं आपली कामं करून घेतोय. म्हणजे जेलच्या बाहेर होता तरी त्रास, जेलमध्ये आहे तरी त्रास. पण पोलीस काय करतात, त्यांना कधी येणार जाग? अहो सर्वसामान्यांना किती त्रास. याच्या महत्वाकांक्षा इतक्या की मी बीड जिल्ह्याचा बाप आहे असं म्हणे पण त्याची मजल गेली. अहो बीड जिल्हा म्हटलं की नावं कुणाची येतात पहिल्यांदा? राजकारणातली बघितले तर गोपीनाथरावांचं नाव येतं, पंडितांचं येतं, धनंजय मुंडेंचं येतं, पंकजा मुंडेंचं येतं.
आणखी या सगळ्या परळीतला मी विशेषतः म्हणतोय, पण या परळीमध्ये आता वाल्मिक कराड याचं नाव गेल्या पाच सहा वर्षात इतकं कसं काय पुढे आलं? धनंजय मुंडे पालकमंत्री काय बनले, हा प्रतिपालकमंत्री झाला आणि त्यांना अख्खं बीड काबीज करायला सुरुवात केली. मध्ये तर बाळा बांगर म्हणाले की आता धनंजय मुंडे जे निवडून आले, खरं तर धनंजय मुंडेंना संपवून या वाल्मिक कराडला पोट निवडणूक लावायची होती. काय कुणासाठी? दुसऱ्यासाठी? अहो यालाच स्वतःला उभं राहायचं होतं, कारण की हा इतका महत्वाकांक्षी माणूस आहे. मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. धनंजय मुंडे आमदार झाले की मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. धनंजय मुंडे पालकमंत्री झाले की मला पालकमंत्री झाल्यासारखं वाटतंय. धनंजय मुंडे कृषी मंत्री झाले की मला कृषी मंत्री झाल्यासारखं वाटतंय. आता त्याला वाटतंय वाटतंय ह्याच्यावरनं त्याला वाटतंय की आता मीच बहुतेक या ठिकाणी मंत्री, संत्री, आमदार होणार. ही अशी माणसं मारून ते बाळा बांगर म्हणाले ना, अहो धनंजय मुंडेंच्या पीएचा सुद्धा काटा काढायचा सोडला नाही यांनी, त्याचा सुद्धा काटा काढायचा म्हटला होता. म्हणजे इगो हर्ट झाला की खंडणी असो संतोष देशमुखांची हत्या, प्लॉट असो महादेव मुंडे यांची हत्या, डोईजड होतोय कुणाला तरी अडकवायचंय बापू आंधळे यांची हत्या. अरे चाललंय काय? किती अधिकारी आले आणि किती अधिकारी गेले, पण वाल्याच्या नावापुढे फक्त गुन्हे दाखल झाले, तो कधी तुरुंगात गेलाच नाही. पहिलं प्रकरण असेल संतोष देशमुख हत्या प्रकरण, ज्यात वाल्या मुख्य आरोपी बनून या प्रकरणामध्ये आता तुरुंगात आहे. आता तिथेही व्हीआयपी ट्रीटमेंट, व्हीआयपी पण कमीच झाली, व्हीव्हीआयपी म्हणता येईल. अंगात रग आहे म्हणून त्याला रगी दिल्या जातात. चहाचा कप वेगळा, इतर कैद्यांचा वेगळा, खाणं पिणं वेगळंच, कॅन्टीन मधला सगळा खर्च वेगळाच. आता या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे म्हणजे त्याची एक माहिती म्हणजे मला एक अशी जी चर्चा जी कानावर पडली, त्या जेलमध्ये काही ठराविक काळात लाईट्स ऑफ होतात, ठराविक काळात, आणि त्याच वेळी या मग सगळ्या गुंडापुंडांची काळे धंदे सुरू होतात. मग कोण कोणी कुणाला काहीतरी देत आहे, मग देवाणघेवाण, मग नातेवाईकांना भेटबीट, मग फोन बिन करणं, या सगळ्या गोष्टी त्या वेळात केल्या जातात. एक अधिकारी बदलला की दुसरा आला, दुसरा आला की तिसरा गेला. बरं आणतात त्यांच्यावर पण काहीतरी कारवाई झालेलीच असते, सस्पेंड झालेलं असतं कुणी, कुणावर काहीतरी आळ झालेला असतो. अरे बीड जिल्हा प्रशासन, बीड पोलीस स्टेशन आणि बीडच्या जिल्हा कारागृह हे काय वेगळं आहे? MAHARASHTRAतलंच आहे ना, का कुठल्या परग्रहावर आहे बीड?
परवा गांजा सापडला, त्याच्यानंतर एकाकडे फोन सापडला, त्याची चौकशी केली, माजलगावचा कोणतरी तो रशीद खुर्शीद काहीतरी आहे, तो एक कैदी निघाला. आता त्याच्याकडे फोन, पण बॉम्बला त्यात सिम कार्डच नाही. मग नुसतं डबडं घेऊन कोण उगाच जेलमध्ये बोंबलत फिरल का? काही येडी समजतात का जनतेला तुम्ही? म्हणजे डबडं याच्याकडं आणि डबडं चालवणारं जे काही तंत्रयंत्र आहे त्या सिम कार्ड मात्र या वाल्याकडं. मग ह्याला गरज पडली की डबडं आणि सिम कार्ड एक व्हायचं आणि जेलमधनं संपर्क सुरू. अहो कितीतरी जणांनी आरोप केलेत, हा मोबाईल वाल्मिक कराडच वापरत होता. आज तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख बीडचे शिवराज बांगर यांनी मागणीच केली आहे, हा मोबाईल वाल्मिक कराड वापरत होता, त्यामुळं या मोबाईलचे सीडीआर कॉल डिटेल रेकॉर्ड्स काढून ते सार्वजनिक करा अशी मागणीच त्यांनी केली. तसं पत्रच ते आता जिल्हा तुरुंग अधीक्षकांना लिहिणार आहेत. अंजली दमानिया यांनी तर अक्षरशः म्हणजे त्यांना तर असं आता झालं की हद्द झाली बाबा, किती एक्सवर पोस्ट करायच्या या वाल्मिक कराड बाबत. सगळ्या भिंती, फेसबुकच्या ऑल ट्विट म्हणजे एक्स आता ज्याचं नाव आहे नवीन, इन्स्टा, सगळीकडे वाल्या, त्याचे समर्थक, त्याचे रील्स, त्याचे पोस्ट. आता अंजली दमानिया यांनी काय म्हटले बघा, तो एक्स वर पोस्ट केला व्हिडिओ, वाल्मिक कराड जेलमध्ये जाऊन सात महिने झाले तरी त्याच्या टोळ्यांची दहशत आणि कारनामे संपत नाहीत. कोण अण्णा? तो जेलमधला कैदी. त्याच्या सगळ्या टोळ्यांना पोलिसी खाक्या दाखवून समज दिली पाहिजे, त्यांचे व्हिडिओ बनवून वेबसाईटवर टाकले पाहिजेत आणि त्यांच्याकडून वदवून घेतलं पाहिजे की की आम्ही दहशत करणार नाही, मारामाऱ्या करणार नाही, सज्जन माणसांसारखे वागू आणि आम्ही चुकीचे काही केले, गुंडपणा परत सुरू केला तर आम्हाला जेलमध्ये टाकले जाईल याचे भान आम्ही ठेवू. अंजलीताई, तुम्हाला असं म्हणजे तुम्ही बोललात चार वाक्य ठीक आहे, पण तुम्हाला असं वाटतंय हे प्रत्यक्षात उतरेल? नाही. अहो कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच. जेलच्या बाहेर राहून सुद्धा उद्योग, जेलमध्ये राहून सुद्धा उद्योग, अशी किती सक्रिय आहेत माणसं याची, हाच प्रश्न पडलाय. भरभरून सांगतात लोक या वाल्मिक कराड बद्दल, पण एक पोलीस पुढे येत नाही, एक पोलीस त्याच्या विरोधात बोलत नाही. आपली बदली करून घ्यायची नाही तर दुसरीकडे निघून जायचं, पण वाल्याच्या विरोधात बोलायचं नाही.
आणि मग अशातनं हे प्रकार घडतात आणि मग वाल्मिक कराडचे समर्थक माजल्यासारखे करतात. मग कुणाच्या तरी घरी जायचं, हल्ला करायचा, घरातल्यांना मारायचं आणि मग असे माफीनामे वधून घ्यायचे. नाक घासायला लावून माफीनामा मागून घेतला, वधून घेतला, अशी चर्चा आहे. पण पोलीस ठाण्यात गुन्हा? हम्म, काय या असली कसली दहशत? म्हणजे केवळ वाल्मिक कराड बाहेर येणार आता याच्यातनं या टोळ्या इतक्या सक्रिय झाल्यात की जणू काही आताच परवा सुरेश धस म्हणाले ना, मी मागे एकदा लाईव्ह केलं होतं, वाल्मिक अण्णा बाहेर आल्यानंतर आम्ही हत्तीवरनं मिरवणूक काढणार. अहो कधीच स्वप्नात असं होणार नाही. हत्तीवर बसायला वाल्मिक कराडला या जन्मात तरी बसायला मिळेल मला असं वाटत नाही. काय म्हणजे काय माणूस विचार करेल सांगता येत नाही. सुरेश धस म्हणले काय पाकिस्तानातले काय हजार एक सैनिक मारून आला काय तो? अरे मारली ते आपली माणसं, आपल्या समाजातली माणसं, गोरगरीब सर्वसामान्य माणसं, समाजोपयोगी माणसं. काय मिळवलं ह्याच्यातून? पैसा, प्रॉपर्टी, बँक बॅलन्स. आता कुठे आहे? सील, ठप्पा. मी तर म्हणतो यानं कमावलेल्या सगळ्या प्रॉपर्ट्या, बँक बॅलन्स, सगळे पैसे एकदा गोळा करा, सरकारी तिजोरीत कशाला टाकताय? ज्या परळीकरांना, ज्या बीडवाल्यांना या वाल्मिक कराडनं लुटलं त्यांच्यावरच विकासासाठी त्याचा वापर करा. कशाला टाकताय तुम्ही त्या सरकारी तिजोरीत? ज्यांना लुटलं त्यांनाच द्या ना परत. करा ना परळी आणि बीडचा विकास. या वाल्मिक कराडच्या दहशतीमुळं अख्ख्या MAHARASHTRA त याचे कारनामे आणि उद्योग गाजतायत आणि याच्या टोळ्या आहेतच. हजारदा समजून सांगितलं यांना की त्याच्या नादी लागू नका, आता गेलं ते गेलं, ते परत येत नाही. पण नाही, सदैव अण्णा सोबत, अण्णा माझा विठ्ठल, गोट्या गित्ते. वाल्मिक अण्णा कराडचे पट्ट शिष्य. अरे एवढंच जर तुला वाटते ना मी काही नाही केलंय तर कशाला फरार राहतो बाबा, ये ना. अरे तुझा गुरु शरण आला, तू पण ये. पण माहितीये जसा गुरु आत गेला तसं मला पण आत जावं लागेल आणि परत बाहेर यायचे चान्स नाहीत ना. त्यामुळे या सक्रिय झालेल्या वाल्मिक कराडच्या टोळ्या आहेत ना, यांच्याकडे जाता पोलिसांनी लक्ष द्यावं, हे यांचे उद्योग बंद करावेत. त्याला पण जेलमध्ये जाऊन तंबी द्या, हे बंद कर तुझं बाहेरचं, तिथेही त्रास देतोय इथेही त्रास देतोय. आणि काय पोलिसांना नाव माहित नाहीत? अहो सगळं माहितीये.
पण बोलणार कोण, कारवाई करणार कोण? या राजकीय दबावापोटी आणि या वाल्याच्या भीतीपोटी काही पोलिसांनी मूग गिळून बसणं आपलं पसंत केलंय आणि यामुळंच यांचं फावलंय. हे असले चिल्लर चोर, हे सगळे गुंड, हे बाहेर वाल्याच्या नावावर अण्णाशिवाय पर्याय नाही असं वाक्य वधवून घेतात. म्हणजे विचार करा की यांची मजल कुठपर्यंत गेली. त्यामुळे आता या सगळ्यांना आवर घालायची असेल ना तर एकच पर्याय आहे, यांच्याकडे जे पहिले पॉलिटिकल कनेक्शन आहे ते तोडा. यांना कोणत्याही परिस्थितीत यांच्या मुसक्या आवळा, यांना जेलमध्ये त्याच वाल्याच्या शेजारी नेऊन बसवा आणि त्यांना कळू देत की तिथं काय चालतं, तिथं काय हालत आहे. त्यामुळे आता पर्याय एकच आहे, कोणत्याही परिस्थितीत हा व्हिडिओ व्हायरल ज्यांनी केलाय आणि त्या राजेश_नेहरकर या व्यक्तीला ज्यानं, ज्या लोकांनी, ज्या वाल्याच्या टोळीतल्या समर्थकांनी दमदाटी केली आहे, शिवीगाळ केली आहे, माफीनामा वधून घेतलाय, त्यांच्या पहिले मुसक्या आवळा, त्यांच्या त्यांना बेड्या ठोका आणि तुरुंगात टाका. कारण की असेच जर हे माजायला लागले तर उद्या यांच्यातलाच एखादा वाल्या निर्माण व्हायचा आणि मग अशा वेळी या बीडला वाली कोण राहणार असा प्रश्न देखील समोर यायचा. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.